ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार. वार्षिक राशिभविष्य 2024 या सिरीजमध्ये आज बघूया तूळ रास. तूळ राशीसाठी हे वर्ष कसं जाणार आहे ते आता थोडक्यात बघूया. तूळ राशीपैकी जर कोणाला उच्च शिक्षण घेण्याची इच्छा आहे तर त्यांना एप्रिलपर्यंत खूप चांगल्या संधी आहेत. त्यांना नोकरीच्या ठिकाणी सुद्धा चांगल्या संधी येणार आहेत. बाहेरगावी किंवा मोठे प्रवास त्यांचे चांगले होऊ शकतात. तसंच सासरच्यांकडून, मित्रमैत्रिणींकडनं त्यांना वेगवेगळ्या भेटवस्तूही मिळू शकतात. तब्येतीच्याकडे दुर्लक्ष करायचे नाही आहेत, कारण तब्येतीच्या सुद्धा तक्रारी त्याच प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. जर तुम्ही विवाह इच्छुक असाल किंवा जर तुम्हाला संतती हवी असेल तर तुम्ही एप्रिलच्या आधीच प्रयत्न करा, कारण तसे चांगले ग्रहयोग आहेत. एप्रिल नंतर गुरु बदलत असल्याने तुम्हाला विवाह ठरण्यात अडथळे येऊ शकतात किंवा संतती होण्यातही प्रॉब्लेम्स होऊ शकतात. जर तुम्ही नोकरीत बदल करणार असाल किंवा जर तुम्हाला जॉब हवा असेल तर तेही प्रयत्न तुम्ही एप्रिलच्या आधी करावेत. एप्रिल नंतर ह्या कामात थोडा अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही ऑलरेडी एखाद्या जॉबमध्ये असाल तर तुम्हाला भरपूर काम मिळेल, परंतु कामे खूप हळूहळू होतील व त्याचा लाभही तुम्हाला कमी प्रमाणात मिळेल. तुमचे तुमच्या पार्टनरशी थोडे मतभेद होतील, परंतु ओव्हरऑल कुटुंबातलं वातावरण मात्र चांगलं राहणार आहे. एप्रिल नंतर थोडंसं तब्येतीकडे जास्त लक्ष द्या, कारण तब्येतीच्या तक्रारी तुम्हाला जास्त होण्याची शक्यता आहे. तुमच्या बोलण्याने कोणाची मनं दुखणार नाही ह्याकडे लक्ष द्या. तसंच तुमच्या पथ्य पाण्याकडेही विशेष लक्ष द्या. पथ्य पाळले नाहीत तर त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. हे वर्षभर तुम्हाला पैशाची आवक चांगली राहील. तुम्ही स्वतःवर व नवीन नवीन गॅजेट्सवर जास्त खर्च करू शकता. ओव्हरऑल तुम्हाला हे वर्ष चांगले जाणार आहे. आता बघूया ह्या वर्षात तुम्हाला काय उपाय करायचे आहेत. ह्या संपूर्ण वर्षात कमीत कमी 8 शनिवार तुम्हाला मारुतीच्या मंदिरात तीळ दान करायचे आहेत. शंकराच्या पिंडीवरती पांढरी फुले वाहायची आहेत.
तुम्ही लॅपिस लॅझुली आणि मूनस्टोन हे हातात किंवा गळ्यात धारण करू शकता. तुम्ही तुमच्या वर्क डेस्कवरती सुद्धा लॅपिस लॅझुली आणि मूनस्टोन ठेवायचे आहेत. 6, 10 व 13 मुखी रुद्राक्ष तुमच्यासाठी चांगले आहेत. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना पांढरा व नारिंगी रंग वापरायचा आहे. तसंच निळा रंग तुम्हाला टाळायचा आहे. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाताना पिवळा व निळा रंग टाळा. हे वर्ष तुम्हाला खूप आनंदाचे आणि भरभराटीचे राहो. धन्यवाद.